आता तर कुठे आम्ही एकतीस जुलै पर्यंतचे फॉर्म्स याचे पैसे जमा केले आहेत आता एकतीस ऑगस्ट पर्यंतचे जे फॉर्म आहेत त्याची छाननी जमा होईल त्यांच्याही खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे आपण त्या ठिकाणी टाकू आणि त्याही नंतर मध्ये ज्यांचे फॉर्म येतील त्यांनाही त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत योजना कुठेही बंद होणार नाही ही, ही खटाखट खटाखट सारखी योजना नाही आहे ही फटाफट फटाफट सारखी योजना आहे जे आमच्या तायांच्या खात्यामध्ये थेट त्या ठिकाणी हे पैसे जातात मला तुम्हाला सांगितलं पाहिजे आम्ही ज्यावेळेस घोषणा केली की के आमच्या बहिणींना ओवाळणी द्यायची आहे तुमच्या सावत्र भावांच्या पोटामध्ये खूप दुखायला लागलं आणि सावत्र भावांनी खूप प्रयत्न केला योजना होऊ नये म्हणून मग पहिल्यांदा कोर्टात गेले कोर्टाने त्यांना नाकारल्यानंतर काय केलं माहितीये जाणीवपूर्वक फॉर्म भरून घेतले आणि त्याच्यावर पुरुषांचे फोटो लावले जेणेकरून महिलांना नंतर सांगता येईल तुमचे फॉर्म तर आम्ही सरकारला दिले होते पण सरकारने ते फॉर्म स्वीकारले नाही